नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी पुन्हा आता मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सध्या राज्यात थंडीचा कडाका वाढला असला तरी राज्यात पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की त्या ठिकाणी पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढला असून त्या ठिकाणी बघू शकतो की अरबी समुद्रात देखील नव्याने चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील दक्षिणेकडील भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस, मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे त्या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस. त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की त्या ठिकाणी राज्यातील विजापूर तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना अति मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की लातूर, बीड या मराठवाड्यातील परिसरांना देखील ढगाळ हवामानासह जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे. पुणे तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की रत्नागिरी, कोल्हापूरला अतिमुसळधार ते जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. तसेच पणजी, गोवा या परिसरात देखील मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चिपळूण, सातारा तसेच गोरेगाव या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुण्याला देखील पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र ढगाळ हवामान त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु दक्षिण महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर येत्या 24 तासात वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.